मंडळी, आज आपण शेवयाची खीर कशी करायची ते बघत आहोत. आता तुम्ही म्हणाल शेवयाची खीर ती तर आपण नेहमीच करतो, बरोबर, पण आज मी दाटसर अगदी बासुंदीसारखी मस्त शेवयाची खीर कशी करायची ते दाखवत आहे. यामध्ये मी एक जिन्नस वापरलेला आहे, त्याच्यामुळे ही खीर अशी छान बासुंदीसारखी दाटसर झालेली आहे आणि चवीलासुद्धा तेवढीच मस्त झालेली आहे. कुणाच्याही लक्षात येत नाही की आपण यामध्ये काय वापरलेले आहे. यामध्ये ना मी खवा, milk powder, custard powder, cornflour किंवा कुठला पेढा वापरलेला आहे. अगदी बजेट फ्रेंडली अशी आपली ही दाटसर बासुंदीसारखी खीर आहे. मग मी यामध्ये काय वापरले, दूध फाटू नये म्हणून कोणत्या टिप्स वापरल्या याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला recipe ला सुरुवात करूया. आपल्याला साहित्यामध्ये शेवया लागणार आहेत. ह्या चुरून घेतल्या की साधारण 1 कप शेवया होतील. अर्धा लिटर दूध घेतलंय, पाव वाटी किंवा 4 चमचे साखर, 2 मोठे चमचे साजूक तूप, वेलची पूड 1 चमचा, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे ते आपण घ्यायचं आहे 1 चमचा. ह्याच्यामुळेच आपली खीर छान दाटसर होणार आहे. आता शेवया आपण छान चुरून घेऊया. आपल्याला हव्या इतक्या बारीक ह्या शेवया चुरून घ्यायच्या. मी साधारण एवढ्या साईजच्या शेवया घेतलेल्या आहेत. आता आपण कढई गरम करत ठेवू आणि त्यामध्ये बेसन पीठ आहे ते भाजून घ्यायचं. साधारण 1 मोठा चमचा बेसन पीठ मी घेतले आणि हे बेसन पीठ मी कोरडंच भाजत आहे बरं का. तेल तूप न घालता अगदी लो गॅसवर 1 मिनिटाकरता हे बेसन पीठ चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. चला, मस्त असं आपलं खमंग बेसन पीठ भाजून तर झालेलं आहे. आता आपण शेवया भाजायला घेऊ. कढई तर गरम आहेच, तरी गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आणि शेवया भाजून घ्यायच्या. शेवयासुद्धा मी तूप न घालता भाजत आहे, त्याच्यामुळे शेवया करपायची शक्यता नसते. मस्त लालसर रंगावर आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्यात. साधारण 1 ते 1.5 मिनटं लागतो. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये मी भाजलेलं बेसन पीठ आणि 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता बघा, कढई गरम असते त्याच्यामुळे मी गॅस बंद केला आणि त्यात भाजलेलं बेसन पीठ आणि तूप घालून मिश्रण चांगलं परतून घेतलं. त्याच्यामुळे शेवया करपण्याची शक्यता नसते. बघा कशा मस्त लालसर रंगावर आपल्या शेवया भाजून झाल्या. पुन्हा मी गॅस चालू करते. गॅस लो फ्लेमवर ठेवून एकीकडे जे अर्धा लिटर दूध आपण तापवत ठेवलेलं आहे ते यामध्ये थोडं थोडं करून घालून घेते. तसं तुम्ही दूध आणि पाणीसुद्धा मिक्स करून यामध्ये ठेवू शकता. आता आपण बेसन पीठ लावलं आहे त्याच्यामुळं खीर दाटसर होणार आहे, त्यामुळे दूधसुद्धा आटवून घट्ट करून यामध्ये घालायची गरज नाही. आता काय, शेवया मस्त शिजेसपर्यंत मिश्रण चांगलं उकळून द्यायचं आहे.
एक साधारण 5 ते 10 मिनटं शेवया शिजायला लागतात. बघा, शेवया शिजलेल्या आहेत आणि कशी मस्त दाटसर अशी आपली ही खीर तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि मग त्यात साखर घालायची, त्याच्यामुळे दूध फाटत नाही. तसेच वेलची पूडसुद्धा गॅस बंद केल्यानंतर घालायची. आता साखर मी 4 चमचे घेतली आहे, म्हणजे साधारण पाव वाटी घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करावे. गॅस बंद करून साखर आणि वेलची पूड घालावी, म्हणजे दूध फाटत नाही, खीर छान एकसंध होते. बघा, बेसन पिठामुळं कशी छान बासुंदीसारखी एकसंध दाटसर अशी आपली ही शेवयाची खीर झालेली आहे. चवीलासुद्धा तेवढीच छान होते, लक्षात येत नाही की आपण यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे. आणि त्यात बेसन पीठ आपण भाजून घेतले ना, त्याच्यामुळं तर मस्त खमंग अशी ही खीर होते. आता आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट्स अगदी ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर घाला, नाहीतर नाही घातले तरीही सुद्धा चालतील. बघा, मस्त बासुंदीसारखी दाटसर खीर तयार आहे. ना खवा वापरला, ना पेढा वापरला, ना कॉर्नफ्लॉवर, ना कस्टर्ड पावडर, ना मिल्क पावडर, तरीसुद्धा बासुंदीसारखी दाटसर चविष्ट अशी आपली शेवयाची खीर तयार आहे. आता श्रावण महिना चालू होईल, सणवार चालू होतील, तेव्हा गोडधोड पदार्थाचे प्रमाण वाढतीलच. मग अशा वेळी नैवेद्यासाठी अशी ही खीर नक्की करून बघा. आहे की नाही सोपी recipe? अगदी घरच्या घरी कमी खर्चामध्ये मस्त अशी बासुंदीसारखी दाटसर खीर तयार आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पारंपरिक recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, कारण अशा मस्त वेगळ्या नवीन recipe च्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.